आशा सेविकांना 1900 मोबाईल, वर्षभराचा रिचार्ज, इन्शुरन्स, मोफत शिक्षण. तर देवेंद्र फडणवीस यांच्या 10 मिनिटात 10 महिलांसाठी मोठ्या योजना यांच्या घोषणा. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. त्यामध्ये आशा सेविकांची योजना, मुलींना उच्च शिक्षणाची योजना, महिलांना मोफत गॅस सिलेंडर यासह 10 योजनाच्या माध्यमातून राज्य सरकार कशा पद्धतीने महिलांच्या जीवनात बदल घडवते याची माहिती फडणवीसांनी दिली. तर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेल्या महिलांसाठीच्या 10 योजना पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. आशा सेविकांना 1900हून अधिक मोबाईलचे वितरण. आजच्या कार्यक्रमात आशा सेविकांना 1900हून अधिक मोबाईल वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना फडणवीस यांनी आणखी एक घोषणा करत मोबाईलसाठी लागणारा वार्षिक रिचार्ज हा देखील मोफत देणार असल्याचे सांगितले. तर आशा सेविकांसाठी 10 लाखापर्यंतचा इन्शुरन्स. आशा सेविकांसाठी राज्य सरकारकडून 10 लाख रुपयांचा इन्शुरन्स काढण्यात येतो, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. लाडकी बहीण योजना. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 2.5 कोटी भगिनींनी महिन्याला 1,500 रुपयांची मदत देण्यात येते. यासाठी नावनोंदणी सुरू आहे. 4. मुलींना मोफत उच्च शिक्षण. राज्यातील सर्व मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. आतापर्यंत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मोफत केलं होतं. आता उच्च शिक्षणही मोफत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामध्ये खाजगी महाविद्यालयातील फी राज्य सरकारकडून भरण्यात येणार आहे. या योजनेमध्ये एकूण 507 कोर्सेसचा समावेश आहे. तर महिलांना प्रवासासाठी अर्ध तिकीट. राज्य सरकारने महिलांसाठी ST बसमध्ये 50% कनेक्शन देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये महिला प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून ST फायद्याची असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर महिलांना 3 सिलेंडर मोफत. ज्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असेल त्यांना वर्षातून 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर दवाखाना आपल्या दारी. राज्यातील नागरिकांच्या आरोग्यासाठी सरकारने दवाखाना आपल्या दारी ही योजना सुरू केली आहे. त्या माध्यमातून आतापर्यंत 1667 गावांमध्ये जवळपास 60,000हून जास्त कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. तर मुख्यमंत्री आरोग्य कक्ष चॅरिटी बेड्सची योजना. मुख्यमंत्री आरोग्य कक्षाच्या माध्यमातून राज्यातील ट्रस्टच्या रुग्णालयांमध्ये चॅरिटी बेड्सची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर महात्मा फुले जन आरोग्य योजना. राज्यातील 12 कोटी जनतेकरिता महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा उपचार मोफत करण्यात आला आहे. याआधी 1.5 लाख रुपयापर्यंतचा उपचार मिळायचा, आता 5 लाखापर्यंतचा उपचार देण्यात येतो. या योजनेमध्ये रुग्णालयाच्या संख्येत मोठी वाढ करण्यात येत आहे.